नमस्कार मंडळी, तुम्ही कधी कुठं भिशी लावली आहे का? एखाद्या भिशीमध्ये, चिट फंडमध्ये महिन्याला चार पाच हजार रुपये टाकताय का? घरात कोणाचं लग्न आहे, पोरांचं शिक्षण करायचंय, एखादा दागिना करायचा आहे म्हणून एखाद्या सोनाराकडं किंवा एखाद्या जवळच्या खूप अशा ओळखीच्या माणसाकडं काही गटामध्ये महिन्याला पैसे भरताय का? जर भरत असाल किंवा याच्या अगोदर कधी भरलं असेल किंवा पुढे भरणार असाल तर जरा सावधान, तुमच्यासोबत घात होऊ शकतो. पुण्यात एका मोठ्या सोनारानं गोरगरीब लोकांना लुबाडले. एक नाही, दोन नाही, तर तब्बल दोन हजार लोकांचे पैसे घेऊन हा भामटा पसार झालाय आणि ही रक्कम पाच ते दहा कोटीच्या घरात जाऊ शकते असं स्थानिकांचं म्हणणं आहे. तर हा सगळा विषय नेमका काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. त्याचं झालं असं की पुण्यातल्या Dhayari भागातल्या श्री ज्वेलर्स या दुकानात एका सकाळी अचानक चोरी होते. दुकानाचं शटर उघडलेलं असतंय आणि आत सगळा पसारा आणि मालक विष्णू दहिवळ बेशुद्ध अवस्थेत जमिनीवरती पडलेला सापडतो. पोलीस येतात, चौकशी होते, आजूबाजूचे लोक देखील जमा होतात आणि बातमी वाऱ्यासारखी पसरते की लाखोंच्या दागिन्यांची चोरी झालीये, श्री ज्वेलर्स मध्ये दरोडा पडलाय आणि लाखोंचे दागिने चोरीला गेलेत. पण जशी जशी ही तपासणी पुढे जाते तसं तसं समोर येतं की ही खरी चोरी नव्हतीच, तर हा एक बनावट असा डाव होता. आणि या सगळ्यात कमाल अशी गोष्ट म्हणजे या कथित चोरीसाठी वापरण्यात आलेली एक बाजारातली बंदूक. होय, दिवाळीच्या टिकल्या फोडायला जी बंदूक वापरली जाते ना, ती बंदूक घेऊन हे चोरीचं सगळं सोंग करण्यात आलं होतं. एका लहानशा खेळण्यासारख्या पिस्तुलानं कोटींची फसवणूक करण्यात आली होती. मंडळी, या सगळ्या प्रकरणाचा सूत्रधार होता विष्णू दहिवळ, धायरीतील श्री ज्वेलर्सचा मालक. अनेक वर्ष तो भिशीच्या योजना चालवत होता. अगदी आपल्या नेहमीच्या पद्धती, दर महिना थोडे थोडे पैसे टाका आणि महिन्याच्या अखेरीस किंवा चार पाच महिन्यानंतर, दहा महिन्यानंतर तुम्ही सोनं मिळवा किंवा वाढीव रक्कम परत मिळवा. सगळ्यात वाईट या गोष्टीचं वाटतं मंडळी की हे भिशी लावणारे जास्त लोक हातावरचे पोट असणारे लोक असतात. कोणी धुणी भांड्याचं काम करतंय, कोणी शिपाई आहे, कोणी सेक्युरिटी गार्ड आहे, तर कोणी ओला उबेरमध्ये ड्रायव्हर आहे, कोणी घरातल्या मुलीच्या लग्नासाठी महिना पाच दहा हजार रुपये जमा करतंय, तर कोणी नोकरी लागल्यावरती लॅपटॉप घ्यायचा आहे म्हणून दोन चार हजार रुपये जमा करतंय. या सर्व सर्वसामान्य जनतेचा पैसा घेऊन हा विष्णू दहिवळ फरार होतो आणि याच्या मागे असतो विश्वास. विश्वास गावातला ओळखीचा माणूस आहे, सराफ म्हणून जुन्या पिढीतला वाटणारा, दहा वर्ष त्याच भागात राहणारा आणि एकदम घरातल्या माणसासारखा हा विष्णू. एक जून दोन हजार चोवीस रोजी त्याने सकाळीच स्वतःच दुकानाचं शटर फोडल्यासारखं केलं, काही दागिने लपवून ठेवले आणि स्वतःला बेशुद्ध असल्याचं दाखवत जमिनीवरती आडवा झाला. पोलिसांना फोन केला गेला आणि सांगितलं की दुकानात सशस्त्र दरोडा पडलाय. पोलिसांनी सुरुवातीला घटनास्थळाची जेव्हा पाहणी केली तेव्हा त्यांना काही गोष्टी लक्षात आल्या. दुकानात जबरदस्तीचा पुरावा नव्हता. सीसीटीव्ही फुटेजमधून देखील काही विशेष बाबी पोलिसांनी हेरल्या. चोरीचा नेमका कोणता माल गेला आहे याबद्दल स्वतः मालकाकडेच म्हणजे विष्णूकडेच काही स्पष्ट असं उत्तर नव्हतं. चौकशी अधिक खोलात गेली आणि काही तासातच पोलिसांना मिळालं एक बाजारातली फटाक्याची बंदूक, जी कथित चोरट्यांनी वापरल्याचं विष्णूनं सांगितलं होतं. हे पाहून पोलिसांना संशय आला. मग सुरू झाला सखोल तपास. फक्त दोन दिवसातच या सगळ्याचा उलगडा, या बनावट नाटकाचा उलगडा पोलिसांनी केला. स्वतः विष्णूनं त्याच्या दोन नातेवाईकांच्या मदतीनं ही बनावट चोरी आखली होती. उद्देश एकच, गुंतवणूकदारांना सांगायचं की दुकानात दरोडा पडलाय आणि त्याच्यामुळे माझ्याकडे पैसे नाहीयेत, दागिने नाहीयेत आणि यामुळे त्यांनी लावलेल्या भिशीची परतफेड शक्य नाही. तीन जून दोन हजार चोवीस रोजी विष्णू दहिवळ आणि त्याचे दोन नातेवाईक, एक कर्मचारी अशा तिघांना पोलिसांनी अटक केली. चौकशीत त्यांनी कबूल केलं की चोरीचं नाटक आधीच ठरवलेलं होतं. काही लाखोंचं सोनं अगोदरच दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आलेलं होतं. ग्राहकांच्या पैशाचा उपयोग इतर खाजगी व्यवहारात आणि जुनं कर्ज फेडण्यासाठी त्यानं केलेला होता. पण विशेष म्हणजे या सगळ्या कारस्थानानंतर त्या भामट्याला सोडून देण्यात आलं आणि पोलिसांचा हे वागणं संशयास्पद आहे. नांदेड सिटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोस म्हणाले की दहिवाल यांना अटक करण्यात आलं होतं, पण ती बनावट चोरी असल्यामुळे आम्हाला त्याला सोडावं लागलं. बनावट चोरीच्या प्रकरणात त्याला अटक करण्यासाठी न्यायालयाची परवानगी आवश्यक होती. पण इथं प्रश्न असा उपस्थित होतो की तुम्हाला माहिती होतं की हा चोरटा आहे, हा भामटा आहे, मग त्याला अटकेतून सोडलंच कशाला? आणि तो आता गोरगरीब लोकांच्या घामाचा पैसा गिळून फरार झालाय. याला जबाबदार कोण? श्री ज्वेलर्सचं उघड झालेलं हे प्रकरण हे फक्त दरोडा नाही, तर विश्वासघाताचा एक उदाहरण आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यांना शिकण्यासारखी ही गोष्ट आहे की कोणताही व्यवहार करताना फक्त ओळख, विश्वास, चेहरा किंवा गोड बोलण्यावरती तुम्ही जाऊ नका. कोणत्याही व्यक्तीला असा अंधा विश्वास ठेवू नका. पुरावा मागा, कायदेशीर कागदपत्र तपासा आणि सगळ्यात महत्वाचं, कुठे गुंतवणूक करत आहात त्याची नीट पारख करा. कारण तुम्ही प्रत्येक महिन्याला तुमच्या कष्टाचे, मेहनतीचे दोन रुपये त्या माणसाकडे द्याल आणि तो माणूस कधी डल्ला मारून फरार होऊन जाईल तुम्हाला कळणार देखील नाही. अजून तरी कोणत्या मोठ्या एखाद्या मीडिया चॅनलनं, टीव्ही वाल्यांनं हे प्रकरण उचलून धरलेलं नाहीये.
दोन हजार लोकांचे कष्टाचा पैसा गेलेला आहे, पण अजूनही टीव्ही चॅनलवाल्यांनी या प्रकरणाला जबाब विचारलेला नाहीये, सरकारला प्रश्न केलेले नाहीयेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना कळू द्या आणि सरकारवरती, पोलीस यंत्रणेवरती दबाव निर्माण होऊ द्या, कारण ही लोक आपल्यातली आहेत, गोरगरीब लोक आहेत आणि त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.